नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या Fill Marathi चॅनलवरती. मित्रांनो, CP मुंबईला तुम्ही फॉर्म भरलेला असेल तर मित्रांनो CP मुंबईचे जे ग्राउंड आहे ते सुरू झालेले आहेत आणि मित्रांनो जे ग्राउंड संपल्यानंतर जे कट ऑफ आहे त्याचे विद्यार्थी आतुरतेने वाट पाहत आहे. कारण मित्रांनो भरपूर विद्यार्थ्यांना कमी मार्क्स मिळालेले आहेत आणि त्यांच्या मनामध्ये असा प्रश्न आहे की आम्ही लेखीसाठी क्वालिफाय होऊ की नाही, आम्ही परीक्षेची तयारी करायची की नाही, असे भरपूर प्रकारचे प्रश्न त्यांच्या मनामध्ये आहेत. त्यासाठी मित्रांनो आजचा आपण हा व्हिडिओ घेऊन आलो आहे. मित्रांनो चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला मित्रांनो आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो आपण जो कट ऑफ येतो आता मागच्या वर्षीचा जो कट ऑफ होता मुंबईचा, त्यानुसार आपण हा कट ऑफ बघणार आहोत की अंदाजे हा कट ऑफ कशा प्रकारे लागू शकतो. तर मित्रांनो जो कट ऑफ असतो तो 1:10 या प्रमाणात लागत असतो. म्हणजे मित्रांनो एका जागासाठी 10 विद्यार्थी हे पात्र होत असतात, असा हा कट ऑफ त्या लावत असतात. त्यानंतर मित्रांनो मागच्या वर्षी जर तुम्ही कट ऑफ बघितला कॅटेगरी वाईज तर मित्रांनो SCचं जे कॅटेगरी वाईज जे कट ऑफ होतं जनरलचं ते होतं 34चं आणि मित्रांनो STचं होतं 34, VJचं 38चं होतं मित्रांनो आणि NTBचं होतं 36चं, NTCचं होतं 38चं, NTDचं होतं 38चं आणि मित्रांनो SBCचं होतं 34, OBCचं 35चं होतं, EWचं 36 आणि ओपनचं होतं मित्रांनो 40. तर मित्रांनो हे मागच्या वर्षीचं कट ऑफ होतं. या मित्रांनो या कट ऑफमध्ये आपल्याला थोडाफार प्रमाणात कमी जास्तपणा हा पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो आपण आता बघूया की कशा प्रकारे हा कट ऑफ असणार आहे. तर मित्रांनो तुम्ही जर ओपनचा जर विचार केला तर मागच्या वर्षीचा जो कट ऑफ होता ओपनचा तो होता 40चा आणि यावर्षी जर मित्रांनो कट ऑफ तुम्ही बघितला तर मित्रांनो अंदाजित मित्रांनो 38 ते 40 हा कट ऑफ ओपनचा हा असणार आहे. म्हणजेच मित्रांनो तुम्ही जर ओपनमध्ये फॉर्म भरलेला असेल आणि तुम्ही जर 40 प्लस जर ग्राउंड मारलेले असेल तर 100% तुमचं काम हे होणार आहे. आणि मित्रांनो तुम्हाला 38पेक्षा जर कमी गुण असतील तर मित्रांनो तुमचं सिलेक्शन इथे ओपनमध्ये होऊ शकत नाही, तुम्हाला अजून दुसऱ्या भरतीची तयारीही करायला हवी. त्यानंतर मित्रांनो आपण आता फर्स्ट कॅटेगरी बघूया SCचं. तर मित्रांनो SCचं कट ऑफ हे कसं असू शकतं ते आपण बघूया. तर मित्रांनो तुम्ही जर मेल कॅन्डिडेट असाल तर 34चं हे कट ऑफ मागच्या वर्षी लागलेलं होतं आणि मित्रांनो वुमन जर असाल तर 26चं लागलेलं होतं. तर यावर्षी मित्रांनो हे जे कट ऑफ आहे मित्रांनो ते 32 ते 34 हे मेलचं असणार आहे आणि मित्रांनो जे वुमनचं आहे ते वुमनचं मित्रांनो 25 ते 26 या कॅटेगरीमध्येच त्यांचं जे कट ऑफ आहे ते असणार आहे. मित्रांनो सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हे कट ऑफ जास्त प्रमाणात कमी होऊ शकत नाही. तर मित्रांनो कारण यावर्षीची जी कॉम्पिटिशन होती ती मागच्या वर्षीपेक्षा जास्त कॉम्पिटिशन आपल्याला पाहायला मिळालेली आहे. तरी मित्रांनो खूप विद्यार्थ्यांना कमी मार्क्स मिळालेला आहे, तरी त्यांच्या मनामध्ये हा प्रश्न आहे की आम्ही बसू का नाही, तर त्यांना कुठलंही टेन्शन घेण्याचे कारण नाही, कारण ग्राउंड मित्रांनो अजून चालू आहेत आणि तसे आपल्या त्या नवीन नवीन अपडेट आपल्याला भेटत राहतात, त्यानुसार आपण ही माहिती आणत असतो. त्यानंतर मित्रांनो तुम्ही जर दुसरी कॅटेगरी बघितली STची तर STचं जे कट ऑफ आहे मित्रांनो ते कमीत कमी 32 ते 33 इतकं लागू शकतं. मित्रांनो तुम्ही जर ST candidate असाल तर तुम्हाला 32 किंवा 33 मार्क जे असतील तर तुम्ही जे लेखीसाठी पात्र असणार आहात. आणि त्यानंतर मित्रांनो, जर तुम्ही महिला कॅन्डिडेट असाल तर 25चं जे कट ऑफ आहे तुमचं ते लागणार आहे. म्हणजे तुम्हाला 25 मार्क्स जर ग्राउंडमध्ये मिळालेले असतील तर तुम्ही आता लेखीसाठी हे पात्र असणार आहात. त्यानंतर मित्रांनो, आता पुढची कॅटेगरी म्हणजे VJA. तर VJAचं जे कट ऑफ होतं मित्रांनो ते 38चं लागलेलं होतं आणि यावर्षीचं जे मित्रांनो VJचं कट ऑफ असणार आहे जनरलचं ते 36चं असणार आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर 36 गुण हे ग्राउंडमध्ये मिळालेले असेल तर तुम्ही लेखीसाठी हे पात्र असणार आहात. आणि जर तुम्ही वुमन असाल तर 27 ते 29 यामध्ये मित्रांनो तुमचं ते कट ऑफ आहे ते असणार आहे, जर तुम्ही महिला कॅन्डिडेट असाल तर. त्यानंतर NTBचं जे कट ऑफ आहे ते NTBचं कट ऑफ होतं 36चं. तर मित्रांनो, 36 जर तुमचं कट ऑफ आहे आणि तुम्हाला 36 प्लस मार्क्स असतील तर तुम्ही नक्कीच यासाठी तुम्ही सिलेक्ट होणार आहात. आणि त्यानंतर जर तुम्हाला 35 किंवा 34 किंवा 35 असे मार्क्स तुम्हाला असतील तर तुम्हाला थोडा विचार करावा लागणार आहे. तर मित्रांनो, 34 किंवा 35मध्ये सुद्धा तुमचं सिलेक्शन होऊ शकतं, पण यामध्ये कॉम्पिटिशन जास्त असल्यामुळे तुम्हाला कमीत कमी 36 मार्क्स असणे आवश्यक आहेत. जर 34-35 असतील तरीसुद्धा तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. यामध्ये मित्रांनो नेमकं सांगता येणार नाही की कट ऑफ हा कशा प्रकारे लागू शकतो, कारण भरपूर विद्यार्थ्यांना जे आधी ज्यांचे ग्राउंड झालेले त्यांचे चांगले मार्क्स त्यांना मिळालेले होते आणि नंतरचे जे विद्यार्थ्यांचं झालेलं आहे त्यांना कमी हे मार्क्स मिळत आहे, त्यामुळे कट ऑफ हा कमी जास्त होऊ शकतो. त्यानंतर NTC जर कट ऑफ बघितलं तुम्ही तर मित्रांनो NTCचं जे कट ऑफ आहे ते 37 प्लस लागणार आहे. म्हणजे मित्रांनो तुम्हाला 37पेक्षा जास्त मार्क्स असतील तर तुम्ही NTCमधून फॉर्म भरलेला असेल तर तुमचं सिलेक्शन हे होणार आहे. आणि जर तुम्ही महिला कॅन्डिडेट असाल तर 27 ते 29 यामध्ये जर तुम्हाला मार्क्स असतील तर 100% तुमचं जे लेखीसाठी सिलेक्शन हे होणार आहे. त्यानंतर मित्रांनो NTDमध्ये सुद्धा मित्रांनो तुम्ही बघू शकतात की NTC आणि NTDचं जे कट ऑफ आहे ते सारखं सारखं लागलेलं होतं. म्हणजेच मित्रांनो NTDचं जे कट ऑफ आहे ते 38चं लागलेलं होतं आणि NTCचं सुद्धा 38चं लागलेलं होतं. तर यामध्ये मित्रांनो जे कट ऑफ आहे ते 36 ते 38 NTDचं हे लागणार आहेत. आणि मित्रांनो तुम्ही महिला जर असाल तर महिलेसाठी मित्रांनो 27 ते 28मध्ये NTDचं हे कट ऑफ असणार आहे. त्यानंतर जर तुम्ही SBC कॅटेगरीमधून फॉर्म भरलेला असेल तर मागच्या वर्षी जर तुम्ही कट ऑफ बघू शकता जो की 34 मार्काचा होता, म्हणजे 34 मार्क्सवरती जो विद्यार्थी आहे तो लेखीसाठी पात्र झालेला होता. पण यावर्षी मित्रांनो हा जो कट ऑफ आहे तो कमीत कमी 33 प्लस असणार आहे. म्हणजे 33 मार्क्स जरी तुम्हाला असेल तरीसुद्धा तुमचं SBC कॅटेगरीमधून काय सिलेक्शन होणार आहे. आणि जर 33पेक्षा जर कमी मार्क्स तुम्हाला असतील तर तुम्हाला थोडा विचार हा करावा लागणार आहे. तर मित्रांनो SBCमध्ये जर तुम्ही महिला कॅन्डिडेट असाल आणि तुम्ही तुम्हाला 25 प्लस मार्क्स असतील तर 100% तुम्ही लेखीसाठी पात्र असणार आहात, कारण मागच्या वर्षीसुद्धा 25चा जो कट ऑफ आहे तो फिजिकलसाठी लागलेला होता आणि ह्या वर्षीसुद्धा तो 25 प्लसच असणार आहे. त्यानंतर OBCसाठी जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल तर OBCचं जे कट ऑफ होतं मित्रांनो ते 35 प्लस होतं, म्हणजे तो यावर्षी जर तुम्हाला 34 प्लस किंवा 36, तर मित्रांनो यावर्षी जर तुम्हाला 34 ते 36मध्ये मार्क्स असतील OBCमध्ये तर तुमचं हे सिलेक्शन होऊ शकतं. आणि महिला कॅन्डिडेट असाल तर तुम्हाला कमीत कमी 25 मार्क्स हे असायला हवे. त्यानंतर EWचं जर तुम्ही बघितलं तर EWचं मागच्या वर्षी 36चं होतं आणि यावर्षीसुद्धा मित्रांनो 36 ते 37मध्येच हा कट ऑफ EWSमध्ये असणार आहे. आणि जर तुम्ही महिला असाल तर तुमचं 25 ते 26मध्ये हा कट ऑफ असणार आहे. तर तुम्हाला परीक्षेची तयारी चांगल्या प्रकारे करायची गरज आहे. त्यानंतर मित्रांनो जर तुम्ही ओपनमध्ये फॉर्म भरलेला असेल, ओपनचं आपण आधीसुद्धा सांगितलं होतं की 38 ते 40 हे ओपनचा हा कट ऑफ असणार आहे. यामध्ये 1-2 मार्क्स कमी जास्त होऊ शकतात. आणि जर तुम्ही महिला कॅन्डिडेट असाल तर 34 प्लस हे जे कट ऑफ आहे ओपनचं ते महिला कॅन्डिडेटसाठी असणार आहेत. तर तुम्हाला चांगल्या प्रकारे लेखीची जी तयारी आहे ती करायची आहे. आणि मित्रांनो कट ऑफ लागल्यानंतर सर्वप्रथम आपण हा व्हिडिओ घेऊन येणार आहात. आणि मित्रांनो तुम्ही homeguard असाल, पोलीस चाइल्ड असाल तर यानुसार तुमचा वेगवेगळ्या प्रकारचा जो कट ऑफ आहे तो लागत असतो. मित्रांनो अजून नवीन जर माहिती आपल्याला मिळाली तर आपण नक्कीच तो व्हिडिओ घेऊन येऊ. मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.